ते तुम्ही शांतचित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. तडपत राहून सूर्यासारखा अविरत झिजला चंदना समान, बनवला माणूस, शिकवली मानवता आणि झाला मना मनावर विराजमान. जो बनला त्यागाने अन्यायांचा नाथ, क्रांतवीर युगपुरुष संविधानाचे शिल्पकार, क्रांतवीर युगपुरुष संविधानाचे शिल्पकार. मित्रांनो, ज्या बाबासाहेबांना शिकण्यासाठी पुस्तक दिले जात नव्हते, त्याच बाबासाहेबांनी एक असे पुस्तक लिहिले की त्या पुस्तकावर आज आपला भारत देश चालतो, ते म्हणजे भारतीय संविधान. सव्वीस नोव्हेंबर म्हणजे भारतीय इतिहासातील एक सुनेरी दिवस, कारण याच दिवशी जो समाज जातीयतेच्या विळख्यात अडकलेला होता, अन्यायाच्या गुण अंधकारात खितपत पडलेला होता, गुलामगिरीच्या बंधनात जखडलेला होता, तो समाज अस्पृश्य म्हणून हिणवला जात होता. त्या समाजातीलच एक व्यक्ती भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ठरली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस रात्रीचा दिवस करून भारतीय राज्यघटना भारत देशाच्या स्वाधीन केली. त्यांनी या संविधानाद्वारे सर्वांना समान हक्क मिळवून दिले. या संविधानाने मतदानाचा, स्त्री पुरुष समानतेचा अधिकार मिळवून दिला. मित्रांनो, संविधान हा जगातील सर्वात मोठा लिखित संविधान आहे आणि भारतीय राज्यघटना भारतीय संविधान सभेने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून ही राज्यघटना लागू करण्यात आली. भारत सरकारने दोन हजार पंधरामध्ये प्रथमच संविधान दिन साजरा केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदानाचे स्मरण करण्यासाठी आणि सर्वत्र संविधान संविधानाचे महत्त्व कळविण्यासाठी संविधान दिन साजरा केला जातो. म्हणून सर्व देशातील नागरिकांनी आपले हक्क, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या योग्य प्रकारे पार पाडल्या पाहिजे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.